नमस्कार मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 पासून खरीप हंगाम 2025 ची ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, ई पीक पाहणीचे नवीन ॲप कसे इन्स्टॉल करायचे, खातेदार नोंदणी करून ई पीक पाहणी कशी करायची, दोन गटाची ई पीक पाहणी कशी करायची याबाबत या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करताना वेगवेगळ्या समस्या येत आहे. त्या समस्यावरती आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून उपाय पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पीक पाहणीचे फोटो काढून झाल्यानंतर फायनल सबमिट करताना येणारी समस्या, जसे की पीक जोडू शकत नाही, तसेच या सर्वेमध्ये केवळ अमुक अमुक क्षेत्रफळ उरले आहे किंवा या सर्वेमध्ये शून्य क्षेत्रफळ उरले आहे अशी समस्या येत असेल तर काय करायचे याबाबत या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, एकाच मोबाईलमधील ई पीक पाहणी ॲपद्वारे दुसऱ्या खातेदाराला ॲड करून त्याच्या नावावरील जमिनीवर लावलेल्या पिकाची ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया.
मित्रांनो, दुसऱ्या खातेदाराची ई पीक पाहणी करण्याकरिता त्याला ॲपमध्ये सर्वप्रथम ॲड करून घ्यायचे आहे. त्याकरिता वरती नवीन खातेदार निवडा हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपणास नवीन खातेदार निवडायचा आहे का, तर या ठिकाणी होयवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती बघा, या ठिकाणी खातेदाराचे नाव असा पर्याय आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आधी जो खातेदार आपण ॲपमध्ये ॲड केलेला होता त्याचं नाव आपल्याला खाली दिसून येईल. आता आपल्याला दुसरा खातेदार निवडायचा आहे. याकरिता खाली नवीन खातेदार नोंदणी करा हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर विभाग निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि गाव निवडायचं आहे. त्यानंतर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन खातेदाराचे नाव ॲपमध्ये शोधण्याकरता विविध पर्याय या ठिकाणी दिसून येतील, जसे की पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक. तर तुमच्याकडे जी उपलब्ध माहिती असेल, जसे की सातबारा उतार्यावरती आपल्याला गट क्रमांक आणि खाते क्रमांक हा मिळून येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात सोपा उपाय जो खातेदार या ठिकाणी ॲपमध्ये शोधायचा जो आहे तो आहे खाते क्रमांक. तर या ठिकाणी खाते क्रमांकावरती क्लिक करायचं आणि त्या खातेदाराचा खाते क्रमांक या खालच्या रकान्यामध्ये टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी खाली खातेदार निवडा हा पर्याय दिसेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो खातेदार या ठिकाणी ॲड केलेला आहे त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर खाली हा जो पांढरा ॲरो दिसत आहे यावरती क्लिक करूयात. त्यानंतर या ठिकाणी परत एकदा आपलं नाव आणि खाते क्रमांक चेक करायचा आहे, बरोबर असेल तर खाली दिलेल्या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर सूचना येईल तर खाली ठीक आहे यावरती क्लिक करूयात. आता मित्रांनो, ॲपमध्ये दुसरा खातेदार सुद्धा ॲड झालेला आहे. दुसऱ्या खातेदाराची ई पीक पाहणी करण्याकरिता वरती खातेदाराचे नाव हा जो पर्याय आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे.
मित्रांनो, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधीचा पहिला खातेदार आणि आता नव्याने ॲड केलेला दुसरा खातेदार दोन्हीचे नावं या ठिकाणी दिसून येईल. तर आता आपण दुसरा जो खातेदार आपण ॲड केलेला आहे त्याच्या नावावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, ॲपचा इंटरफेस अशा प्रकारे ओपन होईल. तर आता दुसऱ्या खातेदाराची ई पीक पाहणी करण्याकरिता वरती पीक माहिती नोंदवा हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाते क्रमांक निवडा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे आणि खाली दिसत असलेला नवीन खातेदाराचा खाते क्रमांक या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर भूमापन ऑब्लिक गट क्रमांक निवडा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे आणि या खातेदाराचा जो गट क्रमांक या ठिकाणी दिसत आहे तो गट क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. खातेधारकाचे जर कधी 2-3 जमिनीचे गट असतील तर या ठिकाणी ते सर्व गट क्रमांक या ठिकाणी दिसून येतील. तर त्यापैकी ज्या गटाची आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे तो गट या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर लगेचच खातेदाराची एकूण जमीन किती आहे त्याचं क्षेत्र हेक्टर आणि आर मध्ये या ठिकाणी दाखवेल. तर आता आपण जो खातेधारक या ठिकाणी निवडलेला आहे त्याचं क्षेत्र 1.85 या ठिकाणी दाखवत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर कधी आपण 8 अ उतार्यावरती पाहिलं तर संबंधित खातेधारकाची लागवडी योग्य क्षेत्र हे 1.83 या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये पोट खराब क्षेत्र या ठिकाणी 0.0200 या ठिकाणी आहे. एकूण क्षेत्र जे आहे ते 1.85 आहे. तर या ठिकाणी एकूण क्षेत्र दाखवत आहे, यामध्ये पोट खराब क्षेत्र सुद्धा ऍड झालेलं आहे. तर मित्रांनो, आता या संदर्भामध्येच पुढे काही अडचणी येतात, तर ती अडचण काय आहे हे आपण आता पुढे ई पीक पाहणीचे बाकीचे पर्याय निवडताना आपण पुढे त्याबाबत माहिती पाहूयात. पुढे या ठिकाणी आता हंगाम निवडायचा आहे. हंगामवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खरीप हा पर्याय आपण निवडूयात. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचा आहे आणि पिकाचा वर्ग हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करून निर्भेळ पीक म्हणजे एक पीक या ठिकाणी निवडायचं आहे. तुमच्या केसमध्ये इतर पर्याय लागू होत असतील तर तुम्ही ते निवडू शकता. त्यानंतर खाली निर्भेळ पिकाचा प्रकार या पर्यायावरती क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी पीक हा पर्याय निवडायचा आहे. पीक या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला पिकाची ऑब्लिक झाडांची नावे खाली निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही कोणतं पीक तुमच्या शेतात लावलेलं आहे ते पीक या यादीमध्ये व्यवस्थित शोधून निवडायचं आहे. मित्रांनो, शोधताना एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे की जसं की मका तुम्हाला मका बी, मका बेबी कॉर्न किंवा मका चाऱ्यासाठी, मका धान्यासाठी असे विविध पर्याय या ठिकाणी दिसून येतील. तर व्यवस्थित तुमचं जे पीक असेल तेच पीक या ठिकाणी निवडायचं आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्यांची सर्वात मोठी चूक जी होते ती या ठिकाणी होते. या ठिकाणी क्षेत्र भरा हेक्टर आर हा पर्याय आहे आणि पुढे पूर्ण क्षेत्र भरा हा पर्याय आहे. मित्रांनो, पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी पीक लागवडी योग्य क्षेत्र आणि पोट खराब क्षेत्र असे दोन्ही क्षेत्र मिळून या ठिकाणी पूर्ण क्षेत्र या ठिकाणी सिलेक्ट होत आहे. जसे की आपण 8 अ उतारा संबंधित खातेधारकाचा या ठिकाणी बघितला तर लागवडी योग्य क्षेत्र हे 1.83 आहे आणि पोटखराब क्षेत्र 0.0200 इतके आहे. पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एकूण क्षेत्र म्हणजे हे दोन्ही क्षेत्र मिळून 1.8500 या ठिकाणी येताना दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जाणून बुजून पूर्ण क्षेत्र या ठिकाणी निवडूयात आणि पुढे याची समस्या कशी येते ते सुद्धा आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला फक्त लागवडी योग्य क्षेत्र 1.83 इतकेच या ठिकाणी मॅन्युअली टाकायचे होते. आता आपण जाणून बुजून या ठिकाणी पूर्ण क्षेत्र निवडलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला समस्या पुढे कशी येते ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होईल. त्यानंतर खाली जलसिंचनाची साधने या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्याकडे जे साधन उपलब्ध असेल ते साधन या यादीमधनं निवडायचं आहे. या ठिकाणी विहीर उपलब्ध असल्याकारणाने मी विहीर हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर खाली सिंचन पद्धती निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य प्रकारे सिंचन यापैकी जो सिंचन प्रकार तुमच्याकडे उपलब्ध असेल तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली छोट्याशा चौकोनी बॉक्सवरती क्लिक करून पीक लागवडीची दिनांक या ठिकाणी निवडायचे आहे. तुम्ही जर कधी पीक विमा भरलेला असेल आणि भरताना स्वयं घोषणापत्र पीक पेरायचं जे दिलेलं असेल त्यावरती पीक लागवडीचा दिनांक जो टाकलेला आहे तोच दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. पीक विमा तुम्ही भरलेला नसेल तर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने जी दिनांक या ठिकाणी टाकायची आहे ती या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि खाली या ठिकाणी किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, तर या ठिकाणी होय याच पर्यायावरती मित्रांनो तुम्ही क्लिक करा. त्यानंतर खाली पुढे जा हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर लगेचच संबंधित खातेधारकाचा जो गट क्रमांक आहे तो पिवळ्या रंगामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसायला लागेल आणि गट क्रमांक सुद्धा तुम्हाला त्यामध्ये दिसून येईल. ई पीक पाहणी करताना तुम्ही गटामध्ये ज्या ठिकाणी उभे आहात ते ठिकाण तुम्हाला निळ्या डॉटने दाखवेल. तसेच मित्रांनो, तुम्ही जर कधी गटाच्या बाहेर उभे असाल तर तुम्हाला त्या पिवळ्या रंगामध्ये तुम्हाला गटामध्ये जायचं आहे आणि खाली अद्ययावत करा जो पर्याय आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी 0.00 आपल्याला या ठिकाणी हिरव्या पट्टीमध्ये दिसत आहे, अशी हिरवी पट्टी यायला हवी. ही पट्टी जर कधी लाल येत असेल तर अशा वेळी तुम्हाला गटामध्ये आतमध्ये जायचं आहे आणि अद्ययावत करा या पर्यायावरती क्लिक करत राहायचं आहे. हिरवी पट्टी झाल्यानंतर खाली पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर छायाचित्र 1 या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे या खालच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होईल. तर या ठिकाणी पिकाचा फोटो तुम्हाला काढायचा आहे. पिकाचा फोटो काढल्यानंतर या ठिकाणी ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ठीक आहे हा पर्याय दिसेल तर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली छायाचित्र 2 वरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सुद्धा थोडीशी जागा बदलून, दिशा बदलून परत पिकाचा फोटो काढायचा आहे. ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी दिसत असलेल्या राईटच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. तर खाली हा छोटासा चेकबॉक्स आहे, या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे क्लिक करून टिक करायचं आहे आणि खाली पुढे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारची समस्या ही खूप शेतकऱ्यांना येत आहे, जसे की पीक जोडू शकत नाही. या सर्वेमध्ये केवळ 1.8300 क्षेत्रफळ उरले आहे. मित्रांनो, आता ही समस्या का येत आहे तर संबंधित खातेधारकाचा 8 उतारा जर कधी आपण बघितला तर त्यामध्ये लागवडी योग्य क्षेत्र हे 1.83 आहे आणि त्यामध्ये पोट खराब क्षेत्र हे 0.0200 इतके आहे. तर हे दोन्ही क्षेत्र मिळून या ठिकाणी 1.8500 इतके क्षेत्र आहे. आपण क्षेत्र भरताना पूर्ण क्षेत्र हे सिलेक्ट केलेले आहे, म्हणजे 1.8500 सिलेक्ट केलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पोट खराब क्षेत्र सुद्धा सिलेक्ट झालेले आहे, त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचा एरर येत आहे. याकरिता मित्रांनो या ठिकाणी मागेचा जो पर्याय आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण पूर्ण क्षेत्र हा पर्याय निवडलेला होता त्याच्या खाली तुम्हाला मॅन्युअली 1.83 इतकं क्षेत्र त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी पुढची प्रोसेस करून या ठिकाणी खाली हे जे बरोबरचं चिन्ह आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी चेकबॉक्सवरती क्लिक करून पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तुमची ई पीक पाहणी यशस्वी झाल्याचा मेसेज तुम्हाला दिसेल. मित्रांनो, बऱ्याच जणांना या ठिकाणी अशी समस्या येत आहे की इथे क्षेत्र उपलब्ध नाही किंवा क्षेत्र 00 असं दाखवत आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फळबाग लागवड ही केलेली होती किंवा या आधी फळबाग लागवडीची ई पीक पाहणी मागच्या वर्षी केलेली होती. अशा वेळी संपूर्ण क्षेत्र हे फळबाग लागवडीचं टाकलेलं आहे. मित्रांनो, ज्यांनी संपूर्ण क्षेत्र फळबाग लागवडीचं टाकलेलं होतं त्यांना अशा प्रकारची समस्या ही येऊ शकते. मित्रांनो, अशा वेळी तुमच्या सातबारा उतार्यावरती तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की तुमच्या सातबारा उतार्यावरती फळबाग लागवडीचा शेरा हा नोंदवला गेलेला आहे का. तो जर कधी शेरा नोंदवलेला गेलेला असेल आणि मागच्या वेळेस जर कधी तुम्ही ई पीक पाहणीद्वारे फळबाग लागवड त्या ठिकाणी दाखविलेली असेल तर या ठिकाणी तुमचं संपूर्ण क्षेत्र हे त्या फळबागेमध्ये गुंतलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला क्षेत्रफळ 00 उपलब्ध आहे असे या ठिकाणी दाखविण्यात येते. याकरिता मित्रांनो तुम्हाला तुमच्या संबंधित तलाठी कार्यालयात जायचं आहे आणि तलाठी कार्यालयामधून त्या ठिकाणी तुम्ही जर कधी तुमची फळबाग काढलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सातबारा उतार्यावरून फळबाग तुम्ही काढून घ्यायची आहे. हे फक्त तलाठी कार्यालयामध्ये तलाठी यांच्या लॉगिनमधून करता येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, पीक लागवडीकरता क्षेत्र हे तुम्हाला या ठिकाणी ई पीक पाहणी ॲपमध्ये तुमच्याकरता उपलब्ध होईल, नसता तुम्हाला त्या ठिकाणी 0 0 क्षेत्र उपलब्ध असाच एरर त्या ठिकाणी येत राहील. त्यानंतर आता आपली ई पीक पाहणी पूर्ण झाली का हे पाहण्याकरिता तुम्हाला ॲपच्या होम पेजवरती यायचं आहे आणि या ठिकाणी गावाचे खातेदारांची पीक पाहणी हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी गावातील जितक्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे तितक्या शेतकऱ्यांची नावं हिरव्या पट्टीने हायलाईट केलेले तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी तुमचं नाव सुद्धा हिरव्या पट्टीने हायलाईट केलेलं तुम्हाला या ठिकाणी दिसून आलं तर तुमची ई पीक पाहणीची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. तसेच समोर एक डोळ्याचं चिन्ह दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही भरलेली जी माहिती आहे ती माहिती सुद्धा तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.